लोकसभेच्या रणधुमाळीस आता सुरुवात झाली आहे. नुकतंच मनसेतून बाहेर पडलेले तसंच सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असणारे वसंत मोरे पुणे लोकसभेसाठी मैदानात उतरणारे. लोकसभेचे मैदान गाजवण्याचा त्यांनी निर्णय घेतला असला तरी अद्याप पक्ष की अपक्ष हा निर्णय झाला नाही. परंतु ज्या दिवशी मैदानात उतरू त्या दिवशी पुणे लोकसभेचं चित्र बदलणार आहे. ही लढत एकतर्फी होईल असा दावा वसंत मोरे यांनी करताना आपला विजय निश्चित असल्याचं म्हटलंय. दरम्यान भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांना पुणे लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आता त्यांचा प्रचारही सुरू झालाय. मात्र वसंत मोरे यांची अजून काहीच तयारी नाही. यावर मोरे यांना विचारलं असता आपण योग्य वेळी योग्य निर्णय जाहीर करणार असल्याचं म्हटलंय. मला महाविकास आघाडीने उमेदवारी दिली नाही तरी मी निवडणूक लढणार आहे. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढलो तरी पहिल्या क्रमांकावर असणार आहे. यापूर्वी मुरलीधर मोहोळ महापौर होते आणि मी विरोधी पक्षनेता होतो. ज्या ज्यावेळी संघर्ष त्या त्यावेळी विजय मिळवला. दरम्यान पुणे लोकसभा निवडणूक आपण लढवणार असल्याचं वसंत मोरे यांनी स्पष्ट केलं. त्यासाठी आपण मनसेतून बाहेर पडलो आहोत. ज्या दिवशी मी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार त्या दिवशी पुणे शहरातील चित्र बदललेलं असणार आहे. त्यानंतर ही निवडणूक एकतर्फी कशी होईल ते तुम्हाला दिसणार आहे, असं देखील वसंत मोरे यांनी म्हटलंय. त्यामुळे पुणे लोकसभेला मुरलीधर मोहोळ विरुद्ध वसंत मोरे यांची लढत कशी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.